नमस्कार, मी केरन मार्गदर्शक विलास रायते-पाटील. आपण आज वाटेगाव या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या या शेतकऱ्यांनी त्यांच्या या ऊस पिकासाठी केरन टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना या ऊस टेक्नॉलॉजीमध्ये केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय बदल दिसून आला. नमस्कार सर.
नमस्कार.
जर आपलं नाव, गाव, पत्ता सांगा मोठ्याने.
नाव प्रसाद बाजीराव पवळे, राहणार वाटेगाव.
वाटेगाव. तुम्ही या तुमच्या ऊस पिकासाठी केरनची टेक्नॉलॉजी वापरले का सर?
वापरले की.
वापरलेलं आहे. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला या ऊस पिकामध्ये काय बदल दिसून आला?
ऊस पिकामध्ये ऊस लांबीला वाढलाय, पेरामध्ये वाढलाय आणि ही जाडी पण झाल्या भरपूर.
जाडी भरपूर झाल्या, पेराला वाढलाय, लांबीला वाढलाय असं तुमचं मत आहे.
वाढलाय.
या ऊसाच्या एका ठोंबामध्ये फुटव्यांची संख्या किती आहे? जर आम्हाला मोजून दाखवा किती फुटवे आहेत एका ऊसामध्ये, एका ठोंबात.
एक, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17 ऊस.
17 ऊसांची संख्या आहे.
संख्या आहे.
हा किती दिवसाचा आपला ऊस आहे सर?
6 महिन्याचा ऊस आहे.
हा 6 महिन्याचा ऊस आहे आपला.
ऊस आहे.
बरं, ह्याला आता एका ऊसाला किती पेरे आहेत, म्हणजे किती कांड्यावरती हा ऊस गेलेला आहे 6 महिन्यात तुमचा?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
4, 5, 6, 13 कांड्यावरती हा आपला 6 महिन्याचा ऊस गेलेला आहे.
13. हा ऊस आहे.
या ऊसाची जाडी कशी आहे सर? जाडीबद्दल तुमचं काय मत आहे? ही जी जाडी आहे ऊसाची ही कशी आहे?
जाडी भरपूर चांगली आहे. आतापर्यंत कधी बघितलं नाही आपण जाडी.
भरपूर चांगली आहे. जरा या पेराला आम्हाला एक ईट टाकून दाखवा बरं, पेर किती लांब आहे?
एका इथे आहे.
एका वितीचं पेर झालेलं आहे. तुम्ही याच्या अगोदर जे ऊस करत होता आणि ह्या वर्षीचा केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतरचा ऊस याच्यामध्ये तुम्हाला काही दोन पिकामध्ये बदल जाणवतोय का?
भरपूर भरपूर बदल जाणवतो.
भरपूर बदल जाणवतोय.
जाणवतो.
बरं, तुमच्या या जमिनीमध्ये काही बदल झालाय का केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर?
जमीन भुसभुशीत झाली.
जमीन भुसभुशीत झाली.
माती भुसभुशीत झाली.
पूर्वी कशी होती जमीन तुमची?
पूर्वी कठीण होती जमीन.
कठीण चिकट जमीन होती, ती आता भुसभुशीत झालेली आहे.
चिकट जमीन. भुसभुशीत.
एकंदरीत तुम्ही हे केरन टेक्नॉलॉजी वापरल्या, हा जे तुमचा आज ऊस पीक तुमच्या शेतामध्ये उभा राहिले, हे तुम्हाला समाधानकारक वाटतंय का?
समाधानकारक आहे.
तुम्ही 100% केरन टेक्नॉलॉजीवर समाधान आहे?
समाधान.
जर आपल्या महाराष्ट्रातल्या इतर शेतकरी बंधूंना जर केरन टेक्नॉलॉजीचा सल्ला द्यायचा झाला तर तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
केरन टेक्नॉलॉजी खूप चांगली आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे केरन टेक्नॉलॉजी.
चांगले आहे. धन्यवाद सर, तुम्ही जो आम्हाला वेळ दिला आणि जो आज तुमचा अनुभव सांगितला याबद्दल केरन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड पुणेकडून मी आपला आभार आहे. धन्यवाद.